राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये उभारण्यात आलेल्या संविधान मंदिराचं उद्घाटन रविवारी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं केल्यानंतर सातपूरच्या ITIमध्ये देखील संविधान मंदिराचे आमदार सीमा हिरे, मविप्रचे नितीन ठाकरे, हर्षदा गायकर, रवींद्र मुंडासे या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. राज्यातील 434 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि शासकीय तांत्रिक विद्यालयांमध्ये संविधान मंदिराची उभारणी करण्यात आली असून प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सामाजिक न्यायाची खरी शिकवण मिळावी यासाठी संविधान मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. यावेळी ITIचे सहसंचालक रवींद्र मुंडासे यांनी या संविधान मंदिराविषयी माहिती दिली.
आज जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील एकूण 434 शासकीय उपसंस्थेमध्ये संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. या संविधान मंदिराचं उद्घाटन माननीय उपराष्ट्रपती श्री जगदीशजी धनखड आणि त्याचबरोबर आपल्या राज्याचे यांच्या शुभ हस्ते झालेले आणि या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार सर, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल इथे झालेला आहे. आणि हा मुख्य कार्यक्रम एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलमध्ये ठेवण्याचं कारण हे आहे की आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चौथी ते सातवीपर्यंत जे शिक्षण आहे ते एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलमध्ये झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने ते त्यांचं मंदिर जे होतं, शिक्षणाचं मंदिर होतं आणि त्या शिक्षणाच्या मंदिरामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपलं भारताचं संविधान लिहिलं, त्या संविधान मंदिराचं उद्घाटन त्या ठिकाणी व्हावं हा एक दुग्ध शर्करा योग आहे. आणि भारतानेच आपल्याला भारतसारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये, सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशामध्ये आपलं संविधानामार्फत जे काही कार्य चालतं त्याची पूजा व्हावी आणि त्या संविधानाचं औचित्य साधून संविधान मंदिर निर्माण केलेलं आहे. आणि आज आम्हाला अत्यंत गर्व आहे की आपल्या या पूर्ण कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाच्या सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या संविधान मंदिराच्या माध्यमातून लोकशाहीचं शिक्षण, त्याचबरोबर प्रशिक्षण या आपल्या सर्व ITIमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळावं, त्याचबरोबर आपल्या समाजातील इतर देखील नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील झालेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळेस गौरवण्यात आलं. सुसंस्कृत भारतीय बनण्यासाठी संविधान महत्त्वाचं असल्याचं मत MVPचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी व्यक्त केलं.
भारतामध्ये जे काही आत्तापर्यंतचे कायदे आहेत ते सगळे या संविधानाला अनुसरून झालेले आहेत. आत्तापर्यंत अनेक वेळा छोट्या मोठ्या घटना दुरुस्त्या या झालेल्या आहेत, परंतु संविधानाचा जो काही मूळ ढाचा आहे तो मात्र तसाच आहे. मध्यंतरी आपल्या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एका निकालामध्ये सांगितलेलं आहे की काळाप्रमाणे संविधानामध्ये बदल आपल्याला करावे लागतील, परंतु त्याचा जो काही मूळ उद्देश आहे, मूळ त्याची जी काही रचना आहे ती मात्र कोणालाही कुठल्याही सरकारला बदलता येणार नाही. आणि म्हणून या संविधानाचं आपल्या दृष्टीने फार महत्त्व आहे. आज या निमित्तानं सर्व ITIमध्ये या संविधानाची जी काही उद्देशिका आहे त्याचं अनावरण इथं करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये समता, बंधुता हे जे काही वाक्य वापरलेले आहेत ते मला वाटतं फार महत्त्वाचे आहे. आपण सर्वजण या ठिकाणी ITIमध्ये प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी आहात. वेगवेगळे ट्रेड्स, वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या वर्गाचे लोक एकत्रितपणे आपण इथे शिक्षण घेतोय आणि संविधानाचा जो काही मुख्य उद्देश आहे ते शिकून सवरून सुसंस्कृत भारतीय बनणं हे मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने
विद्यार्थ्यांना आपलं भविष्य घडवण्यासाठी ITI महत्त्वाचं असून संविधान मंदिराचा उपयोग विद्यार्थ्यांनी करावा असं आवाहन आमदार सीमा हिरे यांनी यावेळी केलं.
जास्तीत जास्त लक्ष देऊन, कारण आपण बघतो की कामगार वर्ग आपला आहे, सातपूरमध्ये पूर्णतः कामगार वस्ती आहे आणि मुलंसुद्धा ITIमधून त्यांना अपेक्षा असते की आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, चांगली नोकरी मिळाली पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो इथे आल्यानंतर तुम्हीसुद्धा तुमचंसुद्धा योगदान खूप महत्त्वाचं आहे. तुम्हीसुद्धा लक्ष देऊन नीट इथे अभ्यास करून, प्रॅक्टिस करून, सराव करून आपल्याला इथून रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सुद्धा नोकरीच्या चांगल्या संधी आहेत. आपले सर इथे विविध कंपन्या इथे आणून आपल्या मुलांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्या याकरता प्रयत्न करत असतात. त्यामुळे निश्चितच आपलं भविष्य घडण्याकरता या ITI केंद्राचा चांगला उपयोग होणार आहे. यापुढे देखील अजूनही आमचे काही मानस आहे, इथे हॉस्टेल बांधणं असेल किंवा मुलींना चांगले व्यवस्था निर्माण करणं असेल, त्यासुद्धा आपण निश्चितच प्रयत्न करू. आपल्या सरकारकडे हे मागणं मांडून त्या मागण्यासुद्धा पूर्ण करण्याकरता प्रयत्न करू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. आणि आज विद्यार्थ्यांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी मी शुभेच्छा देते. आपण देखील या संविधान मंदिराचा जरूर उपयोग करा, जास्तीत जास्त चांगलं वाचन करा, ज्या माध्यमातून वाचाल तर वाचाल आपल्याकडे असं म्हटलं जातं, त्यामुळे निश्चितच त्याचा चांगला उपयोग तुम्ही करून घ्या, एवढंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सातपूरला शासकीय ITIमधील संविधान मंदिराच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार सीमा हिरे, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सहसंचालक रवींद्र मुंडासे, माजी नगरसेविका हर्षदा गायकवाड, ॲडव्होकेट प्रशांत लांडगे, ॲडव्होकेट राकेश अडके, ॲडव्होकेट PV Shegaonkar उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.